अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गत कोपरगाव शहरातील सर्वे नंबर 105 मधील अक्सा मस्जिद परिसरामध्ये सभा मंडप बांधकाम करणे व विकास कामे करणे यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या विशेष प्रयत्नाने 25 लाख रुपये निधी मंजूर झाला होता. या सभा मंडपाचे काम पूर्ण झाले असून याचे लोकार्पण गुरुवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मुस्लिम धर्मगुरू आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पाडले. या कार्यक्रम प्रसंगी मंचावर मुस्लिम धर्मगुरू मौलाना आसिफ, मौलाना निसार, हाफिज बशीर रहमानी, हाफिज उबेद, मुख्य अधिकारी सुहास जगताप, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, फकीर मामू कुरेशी आदी उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नवाज कुरेशी, जावेद शेख, हाजी मेहमूद सय्यद, मौलाना आसिफ आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
नागरिक, सर्व नगरपालिकेचे अधिकारी, 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या समाजाने, आसिफ साहेब, जर कुठल्या समाजाने मतदान केलं असेल आणि त्यापैकी उदाहरणार्थ मराठा समाज असेल, उदाहरण बरं का, नाही तर मराठा समाज मला म्हणायचं, आता मी उदाहरण म्हणून सांगतो, कुठल्याही समाजाने जर मतदान केलं असेल आणि त्याच्यापैकी 100पैकी 60 लोकांनी मला मतदान केलं असेल तर आपल्या मुस्लिम समाजाच्या 100पैकी 95 लोकांनी मला मतदान केलं आणि हे मतदान करून मला निवडून आणण्याचं काम केलं. आणि म्हणून त्या आपल्या समाजाचं फार मोठं कर्ज म्हणा, उपकार म्हणा माझ्यावर होते. आणि म्हणून चांगल्या प्रकारे आपल्या समाजासाठी काम करण्याची या 5 वर्षामध्ये मी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला होता. आणि म्हणून आपल्या समाजाला किंवा सर्व समाजांना निधी देत असताना मी सगळ्यांना बोलून त्यांना सांगितलं, बा आपल्या जे कुठलं श्रद्धास्थान असेल, मंदिरं असतील, सांस्कृतिक भवन असेल, जिथे समाजाचे लोक एकत्र येतात, अशा लोकांना, अशा सर्व समाजांना मी निधी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
परंतु सगळ्यात जास्त निधी जर दिला असेल तर आपल्या मुसलमान समाजाच्या सर्व ठिकाणी, म्हणजे आपले मदरसा असू, आपले कब्रस्तान असू, आपले आता मस्जिदला तर घेत नाही आपण, पण त्याचा परिसर असू, शाळा असू, अशा सर्व ठिकाणी मी निधी देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. शहरामध्येही केला आणि ग्रामीणमध्ये पण केला. त्याचा हिशोब काही इथं मांडणार नाही, परंतु आपल्या समाजाने भरभरून प्रेम दिलं मला, त्याच्यामधून कुठेतरी उतराई होण्याचा माझा प्रयत्न या निमित्ताने राहिला. तसेच आपण भविष्य काळामध्ये भरपूर कामं आपल्याला करायची, परंतु मागचा इतिहास जर बघितलं तर कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब असतील, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्यावर देखील आपल्या सर्व समाजाचं भरपूर प्रेम होतं. आणि आमच्या समाजात किंवा आमच्या परिवारामध्ये मेहमूदभाई म्हटले का कायम आपल्या लोकांशी आमचे चांगले संबंध राहिलेले. शेती असेल, कुठली संस्था असेल, ते कायम आपल्याबरोबर आपला समाज त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून हे पिढ्यानपिढ्यांचे संबंध.